पालक भाजी खाण्याचा बऱ्याच घरी कंटाळा केला जातो, तसा माझ्याही घरी कंटाळा केला जायचा. मग मी एक वेगळ्या पद्धतीने भाजी करून बघितली आणि न खाणारी मंडळींनी सुद्धा ती अगदी बोटं चाखत भाजी खाल्ली. तर आता तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी करून न खाणाऱ्या मंडळींना खायला द्या, म्हणजे ते नक्की खातील. चला तर रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेलं साहित्य सर्वात आधी इथे आपण बघून घेऊया. तर मी इथे एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक छान तोडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे टोपलीमध्येच त्यातलं पूर्ण पाणी सुकू दिलेलं आहे. तर आता हा पालक आपण छान असा बारीक कापून घेणार आहोत. भाजीसाठी लागणारे इथं एक टोमॅटो, एक लसूणचा गड्डा घेतलेला आहे, तसाच एक मोठा कांदा आणि मुठभर अशी कोथिंबीर. तर आता इथे आपण एकच टोमॅटो वापरणार आहोत. तर आता साहित्यांमध्ये आणखी इथे आपण घेतलेलं आहे पाऊण वाटी असं दही. दही फक्त आंबट नसावं. चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे, यातलं आपण 2 चमचेच वापरणार आहोत. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. इथे लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. आपल्या नेहमीच्या मसाल्यांमधलेच इथे लाल तिखट, हळद, गरम मसाला, कसुरी मेथी, धने जिरे पूड, मोहरी व जिरं घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. आपण इथे पालक छान असा बारीक कापून घेणार आहोत. जितका छान तुम्ही पालक बारीक असा कापून घ्याल तितकी छान भाजी चवीला येईल तुमची. तर आता इथे पालक आपण छान स्वच्छ आधीच केलेला होता आणि धुवून सुद्धा घेतलेला होता, त्यामुळे आता इथे आपण हा कापूनच घेणार आहोत. तुम्ही न खाणाऱ्या मंडळींना देखील अशा प्रकारचा पालक करून दिला तर आवडीने खातील. माझा इथे पूर्ण पालक हा कट करून झालेला आहे. आता बघा, पालक आता आपण इथे थोडा परतून घेणार आहोत तेलामध्ये. नेहमीच्या भाजीच्या करण्याच्या पद्धतीपेक्षा ही वेगळी पद्धत आहे. भांड्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये हा 2 ते 3 मिनिटं आपण पालक असा परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागते ही भाजी. तर आता बघा, तेलसुद्धा इथे आपण जास्त वापरलेलं नाही. पोहे खाण्याचा 1 ते 1.5 चमचा एवढंच मी इथे तेल वापरलेलं आहे. आता पालक छान आपण हा तेलामध्ये परतून घेऊया. तर आता इथे आपण दुसरी देखील तयारी करणार आहोत. पालक फार वेळ आपल्याला परतायचा नाही. तर आता इथे कांदा जो घेतलेला आहे मी, तो कांदा आपण छान असा बारीक कापून घेणार आहोत. नेहमी आपण पालक पराठे किंवा डाळ भाजी तर खातोच, पण हा वेगळा प्रकार भाजीचा हा सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे कांदा तर कापून झालेला आहे आपला, टोमॅटो देखील आपण छान असं बारीक कापून घेणार आहोत. लसूण आणि आल्याचे इथे आपण काप करून घेणार आहोत. अशा प्रकारचे जेव्हा तुम्ही काप करून या भाजीमध्ये घालताना तेव्हा तिला खूप छान अशी चव येते. तर आता बघा, इथे लसूण आणि आल्याचे काप देखील माझे झालेले आहेत. यामधला लसूण मी अर्धाच वापरणार आहे, अर्धा लसूण मी तडक्यासाठी वापरणार आहे. तर पालकसुद्धा इथे तेलामध्ये परतून झालेला आहे, तो आपण बाजूला काढून घेऊया.
आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी एक पडी एवढं तेल या भाजीसाठी टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी फुटल्यानंतर इथे आपण जिरं घालणार आहोत. लहान एक चमचा मसाल्यातला जो हळदचा चमचा असते तो भरून मी घातलेला आहे जिरं. जिरं थोडं या भाजीसाठी आपण जास्त ठेवलेलं आहे. त्यानंतर आलं आणि लसूण घातलेलं आहे. थोडं आलं लसूण परतल्यानंतर इथे मी कांदा घालणार आहे. कांदा हलकासा रंग बदलल्यानंतर आपण इथे टोमॅटो घालणार आहोत. कांदा छान परतून आपल्याला घ्यायचा आहे या भाजीसाठी. तर आता इथे बघा, आपण फार जास्त इथे सुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. आता आपण टोमॅटो घालूया. कांदा थोडासा असा हलकासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर टोमॅटो आपल्याला या भाजीमध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. जितकं छान आपलं टोमॅटो शिजलं जाईल तितकी छान चवीला भाजी येईल. 5 मिनिटाची आपण वाफ काढून घेतलेली आहे इथे आणि टोमॅटोसुद्धा इथे आपला अर्धा शिजलेला आहे. तर आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेणार आहोत काही. त्यामध्ये 1 चमचा एवढं मी धने जिरे पूड, गरम मसाला 1 चमचाभर, इथे लहान पाव चमचा एवढी हळद घेतलेली आहे आणि तसंच लाल तिखट. तिखटचं प्रमाण मी इथे थोडं जास्त ठेवत आहे, कारण पालकाची भाजी चवीला थोडी तिखट असल्यामुळे खायला खूप छान लागते. इथे पाऊण चमचा एवढी कसुरी मेथी घेतलेली आहे. तिखट कमी अधिक तुम्ही अंदाजाप्रमाणे ठेवू शकता. आता टोमॅटो थोडं अशा प्रकारे आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, कारण जितकं छान टोमॅटो असं शिजलं जाईल तितकं ते खायला खूप छान लागतं. आता टोमॅटो आणि हे इतर मसाले झाल्यानंतर यामध्ये आपण जे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत 2 चमचे भरून, आणि ते सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं हलकंसं परतून घ्यायचं आहे. फार जास्त आपल्याला इथे भाजायचं नाही, कारण आपलं हे जे भांडं आहे भाजीचं हे गरमच असल्यामुळे ते लगेचच परतलं जातं. आणि आता यामध्ये आपण इथे दही घालणार आहोत. टोमॅटो घातल्यामुळे फक्त तुमचं दही हे जास्त आंबट नसावं आणि पातळसुद्धा नसावं. भाजीसाठी छान घट्ट असं दही घाला, त्यामुळे भाजीची ग्रेव्ही खूप छान तयार होते. सर्व छान असं टाकलेलं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे बघू शकता सर्व साहित्य असं एकजीव आपण करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. पाणी कोमट असं केलेलं आहे, कारण भाजीला कोमट पाण्याने चव खूप छान येते. छान असं आपल्याला हे पूर्ण मसाले एकजीव असे करून घ्यायचे आहेत. यामध्ये इथे मला थोडं पाणी कमी वाटत असल्यामुळे पाणी थोडं मी इथे वाढवत आहे. तर आता आपण यामध्ये पालकसुद्धा घालून घेणार आहोत. तर पालक आपण घातल्यानंतर इथे बघू शकता हा पालक आपल्याला छान असा मिक्स करायचा आहे. तर आता हा पालक आपला छान मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये पाणी वाढवणार आहे. तुम्हाला भाजीचा जो दाटसरपणा आहे तो किती हवा आहे तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता किंवा कमी देखील ठेवू शकता. म्हणजे अशाही कन्सिस्टन्सीची भाजी जर तुम्ही ठेवली तर भाताबरोबरही खूप छान लागते खायला.
आता टाकलेलं सर्व साहित्य तर आपण मिक्स केलेलंच आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. पालक थोडा चवीला खारट असल्यामुळे मीठ थोडं बेताने घालायचं. आता आपण भाजीला छान असं मिक्स करून घेऊया एकदा आणि यावर झाकण ठेवून भाजीला छान उकळी येऊ देऊया. तर आता भाजीचा दाटसरपणासुद्धा तुम्ही बघितलेला आहे. आता यावर झाकण ठेवते आणि तोपर्यंत आपण भाजीवर तडक्याची तयारी करून घेऊया. आता असा हा तडका, लसुणी तडका तुम्ही जेव्हा भाजीवर घालाल ना तर त्यावेळी भाजीची चव खूप छान लागते. आता इथे आपण अर्धी पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये लसूण आणि आलं घातलेलं आहे, जे आपण ठेवलेलं होतं भाजीमध्ये आपण अर्धच वापरलेलं आहे. लसूण आणि आलं थोडं परतून झाल्यानंतर इथे आपण जिरं घालणार आहोत थोडं. आता जिरंही छान असं फुटू द्यायचं आपल्याला. त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्या घालायच्या आणि इथे परत मी अर्धा चमचा एवढं तिखट घालणार आहे. हे तिखट थोडं चवीला कमी तिखट आहे त्यामुळे मी इथे वाढवलेलं आहे. आता हा तडका आपल्याला या भाजीवर द्यायचा आहे. अशा प्रकारचा तुम्ही तडका भाजीवर दिल्यानंतर भाजीची चव अप्रतिम होईल. आणि वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर. आता ही भाजी तुमची खायला अगदी तयार झालेली आहे. तर आता आपण हे एका बाउलमध्ये सुद्धा काढून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला ह्या नवीन पद्धतीची Palakachi bhaji कशी वाटली हे मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमची कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला माझी जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.